त्याच्यात भर पडली की ह्याच्यात माणसं दुखावली जातात, पुन्हा आपला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. पण सरकार म्हणून तुम्हाला आम्हालाच हाताळावं लागतंय.
सर, मुझे समझ आ रही है जो आप बोल रही है, पर ये तो मेरा कार्रवाई नहीं है।
हॅलो.
इसमें जो हमको तहसील ऑफिस से कार्रवाई करने के लिए रिक्वेस्ट किया है वो ही किया है, हमको इसमें कुछ लेना देना नहीं है सर। वो उन्होंने हेल्प मदद मांगा है।
नहीं नहीं, सुनो सुनो, मैं इन्होंने रिक्वेस्ट की ना?
हाँ, तहसील ऑफिस से ही हमको, हाँ, तो हमको उनको मदद करने का ही काम है सर।
हाँ, तहसील ने रिक्वेस्ट की ना? हाँ, सुनो सुनो, मैं अभी डेप्यूटी चीफ मिनिस्टर आपके साथ बोल रहा हूँ, मैं आपको आदेश देता हूँ.
मित्रांनो, 2 दिवसापूर्वी माढा तालुक्यातल्या कुर्डू गावामध्ये जी घटना घडली ती अजितदादा, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी IPS अधिकारी म्हणजे जे करमाळ्याचे DYSP महिला अधिकारी आहेत की अंजना कृष्णा यांच्याशी जे फोनवरून बातचीत केली आणि त्यावर पूर्ण महाराष्ट्रामधून किंवा देशभर बातमी गेली आणि त्या महाराष्ट्रामधून पूर्ण अजितदादांना ट्रोल करण्यात येत आहे आणि त्या अंजना कृष्णा यांची बाजू मांडण्यात येत आहे. आम्हालाही मान्य आहे की एका महिला IPS अधिकाऱ्याशी असं बोलणं अयोग्य अयोग्य ते काय असेल ते, परंतु मी आत्ता हा व्हिडिओ मुद्दाम करतोय की ही पूर्णपणे सोशल मीडियाला, TVला जे पाहिलं आणि पाहिल्यानंतर खरी बातमी काय आहे किंवा खरी घटना काय आहे हे खोलात जाऊन पाहायला पाहिजे. कारण आपण जे ऐकतो ते सत्य असतंच असं काही नाही. कारण नेहमी लक्षात घ्या की पेपरची बातमी वेगळी असते, TVची बातमी वेगळी असते, स्टेजवरचं भाषण वेगळं असतं, चर्चा तिसरीच असते, पण सत्य मात्र फार वेगळंच असतं आणि त्या सत्यापर्यंत जायचं खरं मीडियाचं काम असतं. आणि म्हणून कधीकधी आमच्या बातम्या लेट होतात, परंतु आम्ही पूर्ण माहिती हातात आल्याशिवाय त्याच्यावर कुठलंही भाष्य करत नाही आणि खरी बातमी लोकांपर्यंत जायला पाहिजे. कारण चुकीच्या बातम्या लोकांपर्यंत गेल्या तर लोकांमध्ये संभ्रम तयार होतो, त्यांचा कायद्याविषयी संशय तयार होतो, सरकारवर संशय तयार होतो. म्हणून जी घटना घडली, सत्य प्रकार काय ती खोलात जाऊन माहिती घेतली पाहिजे. आणि हे पाहिल्यानंतर, हे ऐकल्यानंतर आहे, पाहतोय आपण दादांनी जी भाषा वापरली, एवढी डेअरिंग कसं काय आलं किंवा आरेतुरेची भाषा केली, ते ठीक आहे, पण खरं तर त्याच्यामुळं दादांना नाही काय फरक पडत किंवा IPS अधिकाऱ्यांना नाही काही फरक पडत किंवा दादांची बाजू मांडण्यासाठी अमोल मिटकरी पुढे आले त्यांना काही फरक पडत नाही किंवा जे जे दादांची बाजू मांडण्यासाठी <clears throat> त्यांच्या पक्षातली लोकं पुढे आली त्यांना कोणाला फरक पडत नाही. खरं तर मित्रांनो फरक पडतो, कारण लक्षात घ्या, एक मुद्दा बाजूला असतो आणि त्या मुद्द्यावरून जे वादंग निर्माण होतं त्यातून दुसरेच मुद्दे पुढे येतात आणि तेच माणसं, मीडिया असेल, पुढारी असेल, तेच घेऊन जातात. परंतु जो मूळ मुद्दा आहे, ज्या मुद्द्यामुळे ही घटना घडली, ज्या मुद्द्यामुळं ते हे काय जे सारं व्हायरल होतं आहे, तो मुद्दा काय, ह्या मुद्द्यापर्यंत आम्ही जायचा प्रयत्न केला. आणि तिथं ज्यांच्या ज्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले की सरकारी कामात अडथळा आणला म्हणून, जे काही ज्यांनी अजितदादांना फोन लावला, म्हणजे बाबासाहेब जगताप आहेत किंवा संतोष कापरे, ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले त्यांच्याशी, त्यातल्या संतोष कापरेंशी आम्ही कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी जी माहिती दिली आणि काही लोक तिथं नागरिक राहतात सर्वसामान्य, त्यांच्याशी आम्ही काही कॉन्टॅक्ट केलं. त्यातून काही आम्ही त्या रस्त्याची, ज्या रस्त्यासाठी मुरूम उचलायचा होता त्या रस्त्याची आम्ही पाहणी केली किंवा त्याचे काही व्हिडिओ आम्ही मागून घेतले. आपण आता पाहणार आहात, त्यामध्ये आम्ही ते टाकतोय. खरं तर फरक ह्यांना कोणालाही पडत नाही, फरक पडतोय त्या रस्त्यानं जाणाऱ्या शाळकरी विद्यार्थ्यांना, की ज्यातले विद्यार्थी पुन्हा त्यातले कुणी IPS अधिकारी बनतील, त्यातले कुणी उपमुख्यमंत्री बनतील, मुख्यमंत्री बनतील. फरक पडतोय त्या रस्त्यानं जाणाऱ्या शेतकऱ्यांना, की जे IPS अधिकाऱ्यांच्या बंगल्यावर जे दूध जातं किंवा दादांच्या बंगल्यावर जे दूध जातं, जे दूध शेतकरी उत्पादित करतात ते दूध घेऊन जाणाऱ्या त्यातल्या शेतकऱ्यांना फरक पडतो. कारखानदारी जी चालते त्या कारखान्यावर जे साखर सम्राट आता सारे आपण पाहायला मिळतात, त्या साखर कारखान्यावर पिकवणाऱ्या ऊस त्या शेतकऱ्यांना फरक पडतोय त्या रस्त्यानं जाणाऱ्या. आणि म्हणून हा शेतकऱ्यांचा जी अडचण आहे रस्त्याची ती खरं फोकस व्हायला पाहिजे होते. आपण व्हिडिओमध्ये पाहताय बघा की ती शेतकऱ्यांच्या महिला किंवा ती मुलं अक्षरशः पूर्ण रस्त्यावर पाणी पूर्ण साठलेले आहे, रस्त्याच्या कडेने वाट काढीत ती मुलं आणि महिला चाललेली आहेत. खरं तर हा मुद्दा कुणीही कुठल्या मीडियानं किंवा कुणी फोकस केलेला नाही. प्रत्येक जणानं ज्याच्यामध्ये ज्या गोंधळामध्ये कुणाचाही त्या गावकऱ्यांचा फायदा नाही, त्या विद्यार्थ्यांचा फायदा नाही, त्या शेतकऱ्यांचा फायदा नाही, असाच गोंधळ हा मीडियावर चाललेला आहे. आणि म्हणून असं वाटतं की त्या शेतकऱ्यांना लागणारा रस्ता, त्या मुलांना लागणारा रस्ता, त्या रस्त्याचा कुणी मुद्दा उचलला नाही. ह्या रस्त्यासाठी हा मुरूम उचलायचा होता. तिथले नागरिक सांगतात की या रस्त्यासाठी मुरूम उचलायचा आहे, तर आम्ही त्या रस्त्याची रीतसर परवानगी काढली होती आणि तो रस्ता होणं गरजेचं होतं. आणि म्हणून ह्या ठिकाणी कुणीतरी राजकीय जे वैर असतं गावागावात, प्रत्येक दोन पार्ट्या असतात, तीन पार्ट्या असतात, जी पार्टी जी काम करते त्या पार्टीच्या विरोधी पार्टीने IPS अधिकाऱ्यांना चुकीची माहिती दिली असं गावकरी सांगतायत. आणि चुकीची माहिती दिल्यामुळे त्या मॅडम तिथं आल्या, त्यांना पहिला भाषेचा प्रॉब्लेम होता की त्यांना मराठी व्यवस्थित कळत नव्हतं. त्यांनी ती परवान्याचे कागदपत्रे दावले पण त्यांना ती मराठी भाषा कळत नव्हती. आणि म्हणून शेवटी काही करून तो रस्ता झाला पाहिजे, कारण तिथं शेतकरीसुद्धा मोठ्या संख्येने जमा झाले होते. हा विषय जरी महसुली असला तरी तिथं IPS अधिकारी तिथं कसं काय आले हा बी मुद्दा आहे. कदाचित तिथं गोंधळ चालला होता म्हणून त्यांना यावं लागलं असेल, असंही असू शकतं. त्यातले जे अजितदादा पवार गटाचे जे काही कार्यकर्ते त्यांनी दादांना फोन लावला, कारण हे कसेच ऐकायला तयार नाहीत, आणि म्हणून दादांना फोन लावला. आणि फोन लावल्यावर दादांनी त्यांना सांगितलं की मी राज्याचा उपमुख्यमंत्री बोलतोय, परंतु त्या मॅडमची त्या तिकडून आल्या असल्यामुळं त्यांना हिंदी भाषाचा जास्त प्रभाव आहे, मराठी भाषा कळत नाही, त्याच्यामुळं दादांची भाषा त्यांना कळली नसावी किंवा दादा हिंदीत त्यांना बोलले. परंतु त्यांचा एक मुद्दा मॅडमचा बरोबर आहे की कुणीतरी असं काय होतं, वेगवेगळ्या आवाज काढणारे लोक असतात, दादांच्या आवाजात कुणी बोलतंय का असं त्यांना वाटलं, त्यामुळे ते दादांना सांगितलं की मी आवाज ओळखू कसा आहे, तर दादा म्हणले मी डायरेक्ट तुमच्याशी बोलतो. आता मी हा प्रश्न ज्यावेळेस त्या गावातल्या नागरिकांना विचारतो ते म्हणले थोडंसं रागाच्या भरात दादा बोलले असतील, पण दादांचा पूर्ण रोख आमचा रस्ता व्हावा ह्यासाठी त्यांचा पूर्ण रोख होता, त्याच्यामुळं जे काही गैरसमज झाला असेल, परंतु हे सारं सोडून आमच्या रस्त्याकडं लोकांनी लक्ष दिलं पाहिजे आणि आम्हाला रस्ता झाला पाहिजे. आणि ह्याच मुद्द्यावर आम्ही त्या ज्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे त्यातल्या एका नागरिकाशी आम्ही बातचीत केली, ते काय सांगतात आपण पाहूया.
तुम्हाला सगळी डिटेल पाठवतो, रस्त्याचा फोटो, रस्त्याची ते मागणी, शाळेत जायला येत नाही त्या. आम्ही शेतकरी सगळी मिळून मुरुम तिथलं का आमच्याच म्हणजे तळे तळ आहे, पण ते तळ खाजगी तळ आहे, त्याच्यातला आमचा मुरुम काढून आम्हीच आमच्या रस्त्यावर टाकत होतो.
बर बर बर.
आणि ती गावातलं काय तिथलं आता राजकारण असतं माहित नाही, गावातलं राजकारण किती घाणेरडं असतं.
हां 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 हां.
ती गावातलं घाणेरडं राजकारण त्यात आलं आणि त्यांनी ती रस्ता नाही होऊ द्यायचा, माणसाने शिव्या दिल्या पाहिजे असा विषय झाला थोडा.
हं, हं,
आणि ती डायरेक्ट DYSPनं कारवाई केली. मग DYSPला मुरमाची कारवाई करायचा अधिकार नाही.
बरं बरं. हां हां हां.
आणि त्यांनी मग आम्ही इथं कोणाचंच ऐकना, ती मॅडम आमदार फिमदार कोणाचंच ऐकना.
हां हां.
मग डायरेक्ट आमचा एक कार्यकर्ता आहे अजितदादाचा गटाचा, मग त्यांनी डायरेक्ट दादाला फोन लावला आणि दादाला सगळी परिस्थिती समजावून सांगितली रस्त्याची ही ती.
हं, हं. बरं बरं.
मग दादा कुणाच्या बाजूने बोलणार?
हां हां हां.
म्हणजे आमच्या जे मेन काम चालू आहे त्याच्या बाजूने बोलणार का अधिकाऱ्याच्या बाजूने बोलणार?
नाही, काम बाजू समजून सांगितली सारी म्हणल्यावर कामाच्या बाजूने बोलतील लोकांच्या.
हा, लोकांच्या बाजूने बोलणार. ठीक आहे, तुम्ही म्हणजे तुम्ही म्हणताय की अधिकाऱ्याला म्हणजे झापलं वगैरे हे ते, अधिकारी ऐकण्याच गेल्यावर मग तुम्हीच परत बातमी लावली असती ना, एवढं लोकांच्या साईडनं बोलला नाही म्हणून दादा आणि अधिकारी शेतकऱ्याच्या बाजूने बोलाय सोडून अधिकाऱ्याच्या बाजूने बोलला दादा, असं पण झालं असतं ना.
हं, हं. नाही नाही, मुद्दा असा गाजतोय की तुमचं ते काम ठीक आहे, तुम्ही परवानगी काढली असेल किंवा लोकांची अडचण होती, रस्त्याला मुरुम वापरायचा होता, त्या रस्त्याच्या पावसामुळे लोकांना जाणं येणं अडचणीत होतं, किंवा ज्या लोकांनी विरोध केला किंवा ज्या लोकांनी तिकडे तक्रार केली तुमच्या विरोधात त्या लोकांना ते रस्ता लागत असेल ना त्यांना पण.
हा, त्याच रस्त्यावर जाते ती ना ती.
हा, दुसरा मुद्दा असा होता की ठीक आहे, तिथपर्यंत ठीक आहे, परंतु दादांनी जी भाषा वापरली एका IPS अधिकारी, त्यात महिला, ही भाषा योग्य आहे का?
हा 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 बरं, काय दादाने भाषा वापरली तुम्ही सांगा मला.
नाही नाही, एक तर अरे तोरे बोलल्या त्या मॅडमला.
नाही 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 नाही, तुम्ही ती व्हिडिओ नीट ऐका की मी तुम्हाला ती व्हिडिओ पाठवतो.
नाही आम्ही ऐका ऐका आम्ही ते हां. बरं बरं बरं, ते व्हिडिओ पाठ.
दादा काय सांगते त्या महिलेला, काय मी काय दादाचं समर्थन करतोय किंवा दादाचा कार्यकर्ता नाही, तो माझा मित्र आहे त्यांना.
हां हां हां. नाही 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 नाही.
हा, मी एक सोशल आयकॉन असणारा माणूस आहे, पण मी पहिल्यांदा दादाचं समर्थन करायला लागलोय आयुष्यात.
हो हो हो. हां हां हां.
मी आयुष्यात दादाचं पहिल्यांदा समर्थन करायला लागलोय की दादा म्हणजे आमच्यासाठी उभा राहिला दादा.
बरं बरं, ते तुम्हाला ते योग्य वाटलं म्हणून तुम्ही समर्थन करताय.
हा, मी कधीच दादाचं समर्थन केलं नाही, पण मी पहिल्यांदा आयुष्यात दादाचं समर्थन केलंय.
हं, हं, हं.
आणि मॅडम आल्या तिथं काय मग आमच्या त्या कारवाई करायला, आणि मॅडमला मीच गाईड केलं ह्या विषयात.
हां हां. चुकीची माहिती सांगितली.
मॅडमला सांगितलं की मुरुम चोरून न्यायला जातोय,
बरं
पण ज्यावेळेस मॅडम तिथं आल्या, मॅडमला लक्षात आलं की ही मुरुम, मॅडम त्याच रस्त्यावरून आल्या ना, मॅडम पण त्याच रस्त्यावरून आल्या आणि मॅडमच्या लक्षात आलं की काय परिस्थिती आहे आणि कोण चोरी वगैरे करत नाही.
बरं बरं बरं. हां.
शेतकरी पुन्हा कुठल्या मुरुम चोरासाठी किंवा गुंडासाठी येणार नाहीत ना एवढे शेतकरी.
बरोबर.
मरुदी म्हणणार ती मुरुमच उपसतंय काय चोरून नेतंय, उलट शेतकऱ्यांना त्रासच आहे ना त्याचा.
हं, हं, हं.
पण कामच शेतकरी करत असल्यामुळे तो विषय राहिला ना, झाला ना.
बरोबर.
मग मॅडमला काय म्हणले दादा, मॅडम मराठा तुम्ही काय करा की ती जी चाललंय काम ती शेतकऱ्यांसाठी चाललंय, पण तुम्ही काय ते काम रस्ता होऊ द्या, शेतकऱ्यांची अडचण आहे आणि शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा इशारा दिलेलं पत्र आहे आमच्याकडे ग्रामपंचायतला.
हं, हं, हं. हां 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 हां.
मग शेतकऱ्यांचं आंदोलन होऊन द्यायचं होतं का? दादा काय सांगत होते की मॅडम थांबवा, रस्ता होऊ द्या, तुम्ही मी सांगतोय म्हणून तुम्ही तिथून कारवाई थांबवा, ठीक आहे ती महसूल विभागाला बोलतो मी.
हं, हं. हं, हं.
पण मॅडम काय म्हणले, तुम्ही अजितदादा बोलता की कशावर नाही, तुम्ही अजितदादा मी म्हणजे ओळखत नाही असं बोलले मॅडम.
हां हां. बरं.
मग एका गावातला सर
नाही नाही नाही, त्यांचा हेतू असा होता की बाबा अजितदादाच्या आवाजात दुसरं कोणी बोलत असेल तर.
हो हो हा 100% मॅडम तो क्लिअर बोलतोय की मी.
हां हां.
पण मग दादांनी काय केलं, तुम्ही दादांनी लगेच त्याच्यात आहे की रेकॉर्डिंगमध्ये दादा म्हणले मी तुम्हाला ठीक आहे, मी तुम्हाला माझ्या व्हॉट्सअपवरनं कॉल करतो.
नाही नाही, पण एवढे डेअरिंग झाली का तुझी असं वगैरे असं बोललेत ना त्यात.
अहो गावातल्या सरपंचाला एखादा का गावात कार्यकर्ता बोलला तर त्याला राग येतो. ही तर मुद्दा राज्याचा उपमुख्यमंत्री आहे, तुम्ही तेवढंच का धरताय?
बरोबर.
तुम्ही रस्ता आमच्या रस्त्याचं सांगा ना त्या अधिकाऱ्याला, तुम्ही अधिकाऱ्याच्या बाजूने का बोलताय? रस्त्याचा विषय आमच्या बाजूलाच राहिला जायलाही नाही आम्हाला आता. तुम्ही त्या मॅडम एवढं मॅडमचा का कळवळ येतोय मीडियाला तीच कळ नाही मला.
अधिकारी ऐका की तुमच्या आता महसुलीचा विषय तो असताना मॅडम तिथं आल्या कशा?
हां, हे सगळं मान्य आहे आम्हाला. हा, हेच आम्ही पण मॅडमला विचारत होतो.
मग आमचा मुद्दा असा होता की महसुलीचा विषय असताना मॅडम आल्यात, मग मॅडम कुठल्या मुद्द्यावर आल्या? तिथं गोंधळ चाललाय म्हणून पोलिसांचं मग तिथं पुढं काम सुरू होतं म्हणून आलत्या का मुरमासाठी आल्या होत्या?
नाही नाही नाही, अहो मुरुम उत्खननाचे जे टिप्पर वाहत होते आणि शेतकरी तिथं उभा होते, त्या शेतकऱ्याला ज्या तलाट्यानं हॉकी स्टिकनं ताणलंय, व्हिडिओमध्ये आहे ती, आणि रिव्हॉल्वर लावली शेतकऱ्याला
हं, हं. हां. बरं बरं बरं. रिव्हॉल्वर कोणी लावली?
त्या मॅडमच्या PAनं, असिस्टंटनं,
त्याच्या त्या बॉडीगार्डने त्याच्या.
हा बॉडीगार्डनं.